आता सध्या जर का भक्तांचं जर का ओढ बघितलं तर अक्कलकोट प्रचंड प्रमाणात भक्तांचं आवक होऊ लागलेली आहे. त्या पद्धतीने इथं वाहतुकीची पण मोठी समस्या निर्माण झालेली आहे. म्हणजे आता कालच नऊ वर्षाचं स्वागत होतं आणि इतकी प्रचंड गर्दी झालेली होती की म्हणजे रेकॉर्ड ब्रेक
बरोबर. रेकॉर्ड ब्रेक म्हणजे रेकॉर्ड ब्रेक गर्दी की मला माझ्या अनुभवाप्रमाणे की प्रकट दिनला पण झाली नाही, गुरुपौर्णिमेला झाली नाही, त्रिपुरारी पौर्णिमेला एवढी गर्दी झाली नाही. त्याला कारण सुद्धा असं होतं की वर्षाचं पहिल्या नववर्षाचं स्वागत हे धार्मिक आणि स्वामी म्हणजे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि त्यांच्या ठिकाणी जाऊन आपला चांगला दिवस घालवावा.
नाही काही
आणि मूळ म्हणजे काय झालं की गुरुवार आला, हा स्वामींचा वार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त गर्दी आली आणि सुट्टी नसताना देखील एवढे लोक येऊ शकतात. म्हणजे हे धार्मिकतेला किती महत्व आलेलं आहे समाजामध्ये, आपल्या म्हणजे समाजामध्ये वावरताना आपल्याला लक्षात येईल की धार्मिकतेला जे महत्व आलेलं आहे की लॉकडाऊन नंतर की एवढी धार्मिकता वाढलेली आहे की लॉकडाऊनच्या अगोदर देखील आम्हीच होतो या ठिकाणी आणि लॉकडाऊन नंतर देखील आम्हीच आहे.
तुम्ही
आणि एक माणूस आलेला पाहिलेला आणि आज लाख माणसं आलेला पाहतो.
पाहतोय,
त्या पद्धतीचे नियोजन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण काय झालं की काही निधीची कमतरता, काही हे अशा ह्या गोष्टी असल्यामुळं आणि आपल्याला सर्वांना माहित आहे की लोकांची मानसिकता सुद्धा तशी पाहिजे की लोक सुद्धा सहकार्याची भावना पाहिजे.
बरोबर आहे.
सहकार्याची भावना आहे लोकांमध्ये, पण लोकांचा रोजीरोटीचा प्रश्न देखील मिटायला पाहिजे किंवा रोजीरोटी त्याच ठिकाणी त्यांना मिळायला पाहिजे, हा देखील प्रश्न आहे. आजूबाजूचे रहिवासी क्षेत्र आहेत. आज आपण जर विचार केला म्हणजे आपण उत्तर आपल्याला देत आहेत की बाबा एक आपल्याला माहिती असावं की इथं येणाऱ्या अडचणी काय आहेत.
तरी मी हे प्रश्न विचार अडचण
आज आपण बघितला की वटवृक्ष मंदिर आहे. या वटवृक्ष मंदिराला मूळ स्थान आहे. मूळ स्थानी लोक दर्शनासाठी लाखो हजारो लोक येतात. काल तुम्ही प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा पाहिलेलं आहे गोष्टी.
येत असतात,
तर आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी असं आहे की तिन्ही बाजू जे आहेत ते लोकांचे मोठमोठे वाडे आहेत आणि घर आहेत.
वास्तव्य लोकांचं
आज वास्तव्य आज सध्या आहेत त्या, आणि ते वास्तव्य कधीपासूनचे आहेत म्हणजे हे सांगणं फार गरजेचं आहे. हे फार लोकांना माहित नाही की स्वामी समर्थ यायच्या अगोदरपासूनचे त्या ठिकाणचे त्यांची पिढी राहते, हे सुद्धा आपण मान्य कराल.
माहिती नाही, रहिवासी आहेत,
उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की पोथीमध्ये सुद्धा ह्या गोष्टीचा उल्लेख आहे. पोथीमध्ये सुद्धा आमच्या मागच्या साईडला एक कर्जाळकर म्हणून कुटुंबीय आहे, कर्जाळकर वाडा आहे, कोतवाल वाडा आहे, त्या ठिकाणी अनेक वाडे आहेत, अनेक मोठमोठे वाडे आहेत त्या ठिकाणी. त्या ठिकाणी त्या पोथीमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. कर्जाळकरच्या वाड्यामध्ये दुपारचं जाऊन स्वामी समर्थ महाराज हे विश्रांती घेत होते.
विश्रांती घ्यायची,
विश्रांती घेत होते. कशासाठी घेत होते तर इथं लोकांची त्यावेळेला सुद्धा रीग लागत होती. मग विश्रांतीचं स्थान म्हणून त्या ठिकाणी कधी कधी त्या ठिकाणी जात होते.
जात
असे जे वाडे आहेत, असे जे रहिवासी आहेत, असे जे त्यांचे पुढच्या पिढी आहेत ते राहण्याचं, त्यांना अचानक आपण किंवा अचानक म्हणण्यापेक्षा की संपूर्ण जर खाली करा वगैरे जर आपण म्हणलो, आम्ही तर म्हणणार नाही, हे शेवटी शासनाचं काम आहे.
म्हणणार नाही.
आम्ही त्याला वटवृक्ष मंदिर किंवा वटवृक्ष देवस्थान समिती किंवा नगरपालिका म्हणून त्याला हे राहणार नाही. शासन शेवटी ते शासनाचं काम आहे. शासनाने प्रयत्न करून त्यांना बाबा चांगल्या पद्धतीचं काय त्यांचा म्हणजे उदरनिर्वाहाचं साधन असेल, त्यांना राहण्याचं साधन असेल, हे जर उपलब्ध करून दिलं तर ते जाऊ शकतात, असं माझं वैयक्तिक मत आहे.
कॉम्पन्सेशन केलं वैयक्तिक आहे,
मी देवस्थानचा चेअरमन म्हणून या ठिकाणी तुम्हाला ही सूचना करत नाही किंवा हे बोलत नाही. हे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की बाबा त्या लोकांचं व्यवस्थितरित्या त्यांचं पुनर्वसन म्हणा किंवा त्यांची रोजीरोटीचा प्रश्न व्यवस्थित व्हावा.
पुनर्वसन झालं पाहिजे.
असं असं तर करता येणार नाही की त्यांची रोजीरोटी तिथंच चालतीये आणि त्यांनी त्यांना तुम्ही दोन किलोमीटर रोजीरोटी उपलब्ध करून देणार असाल तर ते मला मला म्हणजे वैयक्तिक व्यक्तिशः योग्य वाटत नाही. मी ॲज ए देवस्थान ट्रस्टी म्हणून किंवा देवस्थानचा चेअरमन म्हणून किंवा नगरपालिकेचा माजी नगराध्यक्ष किंवा आता विद्यमान नगर नगरसेवक म्हणून मी कोणालाही असं त्यांच्या म्हणजे काय म्हणते त्याला आपण म्हणतो, आपण ग्रामीण भागामध्ये म्हणतो की त्यांच्या पोटावर पाय देणं हे कोणालाही म्हणजे मान्य नाही.
कुणालाही हटवा ही तुमची भूमिका नाही, हे आपल्याला मान्य
शासन म्हणून शासन म्हणून शासनाचं कसं आहे, अधिकारी म्हणून वगैरे अधिकाराचा वापर वगैरे करणं हे योग्य नाही, हे मला वैयक्तिक व्यक्तिशः वाटतं.
योग्य नाही. पण आता आपण ते समजून घेतलंय की बाबा आजूबाजूला आपले जुने वाडे आहेत किंवा त्याच्यामुळे आपल्याला इथं भाविकांना त्रास होतोय येताना, किचन आहे
होय. आणि लोकांचे किचन आहेत, किचन आहेत, अक्षरशः किचन आहेत, किचन आहे तिथं लोक पोट भरून तिथं संध्याकाळचं जेवण वगैरे करतात, असं ते ठिकाण आहे. आणि आपल्याला फक्त एकच जागा मोकळी आहे ती म्हणजे मागच्या साईडला.
मागची साईड,
मागच्या साईडला जी मोकळी आहे त्या ठिकाणी सुद्धा रोड आहे. आणि रोड आपण ओलांडल्यानंतर आपल्याला माहित असेल की सगळं चारी समाजाचे तिन्ही समाजाचे स्मशानभूमी आहे आणि वस्ती आहे.
बरोबर, स्मशानभूमी
ही सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टीचा जर सगळं सारासार विचार करून शासनाने असेल, नगरपालिकेच्या हातात काय आहे, फक्त शासनाला रिपोर्टिंग करणे, रिपोर्टिंग करणे, शेवटी शासन मदत करणार आहे.
रिपोर्टिंग करणे
भरघोस अशी मदत आली, भरघोस असं त्यांना सुद्धा म्हणजे त्याचं हे मिळालं की बाबा मोबदला मिळाला तर ते लोक तयार होतील असं मला वाटतंय, व्यक्तिशः वाटतंय. ॲज ए ट्रस्ट चेअरमन किंवा नगरसेवक हे मी म्हणून बोलत नाही.
म्हणून नाही. पण भाविकांना आता जो त्रास होतोय, वाहनतळ नाहीये,
हो, बरोबर आहे, शंभर टक्के तुमचं याच्यातलं तथ्य आहे, बरोबर आहे की वाहतुकीची कोंडी असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, ही अतिशय अपुरी पडते.
कोंडे
ही कधीची व्यवस्था आहे, साधारणतः रोज दोन तीन हजार हजार पाचशे लोक येत होते किंवा आठवड्यातून पाच हजार.
येत होते त्यावेळेस
आज अशी परिस्थिती रोज दहा पंधरा हजार, पाच पंचवीस हजार, सुट्टीच्या वेळेला पन्नास हजार, पौर्णिमेच्या वेळेला पन्नास हजार, हे लोक वाढतच चाललेत इथे.
लोक येत आहेत.
त्यामुळे ही व्यवस्था ही अपुरी हे आम्ही देखील मान्य करतो. मंदिराचा भौगोलिक जर परिसराचा विकास परिसर जर पाहिला तर अतिशय लहान आहे.
लहान आहे.
त्या लहान भागात सुद्धा आम्ही सुशोभीकरण म्हणा किंवा आलेल्या लोकांना समाधान व्यक्त करायला पाहिजे होतं की बाबा आल्यानंतर आज मी बघतो, मी सुद्धा मागं ज्या ज्या वेळेला मी दर्शनासाठी दोन्ही तिन्ही वेळा असतो किंवा आरतीसाठी असतो त्यावेळेला मी सर्वसामान्य लोकांसाठी ज्या वेळेला दर्शन घेत असतो तेव्हा पुढून जेव्हा प्रतिक्रिया येतात तेव्हा आम्हाला सुद्धा समाधान होत आहे की काही कर्नाटकातले भाविक असतात की कन्नडमध्ये म्हणतात की नम कडी बी हिंग इल्ला, म्हणजे आमच्याकडे सुद्धा असं नाही मंदिर आहे ते.
आमच्याकडे सुद्धा असं नाही.
आणि अगदी फार संपूर्ण देशभरातून फिरलेले फिरून आलेले भाविक सुद्धा I S लेवलचे I S असणारे भाविक सुद्धा फीडबॅक देऊन जातात, ज्यांची आमची ओळख सुद्धा नसते की तुम्ही हे मंदिर म्हणजे नवीन आणि जुनं जे ठेवलंय ते अतिशय सुंदर असं चांगलं केलंय.
सुंदर आहे.
अनेक चॅनलचे संपादक आहेत, अनेक चॅनलचे, की मी तुम्हाला नावं असं सांगू शकत नाही, अनेक चॅनलचे संपादक स्वामी बघतायत सगळे जे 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 चॅनल आहे तुम्हाला आता टीव्ही नाईन बघतो, तुम्ही झी चोवीस तास बघतो, तुमचे I B N बघतो वगैरे, हे सगळे चॅनलचे संपादक सुद्धा स्वामी बघतायत.
स्वामी भक्त आहेत.
ते सुद्धा समाधान व्यक्त करतात की तुम्ही जुनं ठेवून नवीन त्याला स्वरूप जे दिलंय किंवा नवीन लोकांसाठी जे सोयी केल्या, हा कुठं धक्का न लावता जे केलंय ते अतिशय योग्य आहे आणि हेच तुम्ही कायमस्वरूपी ठेवा असं त्यांची भावना व्यक्त करतात.
मग जुन्या मंदिराला कुठं धक्का न लावता. योग्य.
आणि आम्ही सर्वात मुख्य उद्देश असा आहे की आमचं व्यावसायीकरण होऊ द्यायचं नाही.
बरोबर.
व्यावसायीकरण जिथं होईल तिथं देव संपला असं आमची आणि आमच्या वडिलांची देखील भावना होती.
भावना होती.
शेवटी महाराजांच्या मनात काय असेल ते कोण आहे हे आम्ही जाणार आहे, पण महाराज हे राहणार आहेत, महाराजांचं वास्तव्य राहणार आहे त्या ठिकाणी, महाराजांची प्रचिती राहणार आहे त्या ठिकाणी आणि ह्यापेक्षा बी दहा पटीने वाढणार आहे हे सगळं आहे ते. आम्ही जाणार आहोत. आम्ही आमचा कार्यकाल संपल्यानंतर किंवा आम्ही आमचं या पृथ्वी तलावाचं संपल्यानंतर आम्ही जाणार आहोत. त्याच पद्धतीने आमच्या वडिलांनी पन्नास बावन्न वर्ष या ठिकाणी सेवा केली, ते गेले, पण हे सगळं चालत चालत त्यापेक्षाही वाढलं, असं आमचं भावना आहे या प्रसंगी असं.
चालेल. वाढ वाढ मग आता पुढच्या दृष्टीनं म्हणजे आता येणारे जे काही पुढचा कार्यकाळ असणार आहे त्याच्यामध्ये भक्तांच्या सोयीसाठी म्हणून तुम्ही रस्ते
होय होय, आताच आपण योग्य असा प्रश्न मला विचारलेला आहे की बाबा आम्ही हे प्रयत्नशील मागे यावत, आता येत, आता आमचे होप्स हे वाढलेले आहेत.
वाढलेले
होप्स कशासाठी वाढलेले आहेत की वर केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे आणि मुख्य म्हणजे ह्या अक्कलकोट तालुक्याचे आमदार जे सचिनदादा कल्याण शेट्टी आहेत यांची देखील तळमळ आहे की बाबा दोन तीन वर्षात या अक्कलकोट शहराचा चेहरा मोहरा बदलायला पाहिजे.
बदललं पाहिजे.
बरोबर आहे, काही लोक नाराज होतील, काही होतील, नाराजांचा आपण नाराजी करू, त्यांना समजून सांगू, ह्या त्यांच्या भावना आहेत, ह्या त्यांच्या भावना आहेत, त्या भावनेला आपण साथ देणं, प्रतिसाद देणं हे आमचं कर्तव्य आहे.
कर्तव्य.
मी नगरसेवक पदावर असू दे नसू दे, ॲज एक एक देवस्थान कमिटीमधून सुद्धा माझं कर्तव्य आहे किंवा देवस्थान कमिटीत नसताना सुद्धा एक नागरिक म्हणून सुद्धा माझं कर्तव्य आहे की बाबा ह्या गोष्टीला, चांगल्या गोष्टीला आपण प्रतिसाद देणं. त्या प्रतिसाद देण्याच्या भावनेतूनच या नगरपालिकेची निवडणूक मी भारतीय जनता पार्टीतून लढवली. आणि लढवत असताना मी एकच विचार केला की अक्कलकोट तीर्थक्षेत्राचा विकास व्हायला पाहिजे, आलेल्या भाविकांची सोयी सुविधा व्हायला पाहिजे. त्याच माध्यमातून आपण जर पाहिलं असेल या अक्कलकोटच्या बेडळकन्या या चौकामध्ये म्हणा किंवा अन्नछत्र मंडळ चौकामध्ये एक सुलभ शौचालय उभारलं.
बर.
एक सुलभ शौचालय उभारण्याचं कारण आम्हीच उभा केलेलं आहे, आम्ही म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातून.
नगरपालिकेच्या माध्यमातून
त्या त्या तिथं असं आता एवढ्या लोकांची सोय झालेली आहे की त्या ठिकाणी आंघोळीसाठी लोक थांबतात, शौचालयासाठी थांबतात, मोठमोठ्या प्रवासी वाहतूक करणारे बस असतील त्या ठिकाणी थांबतात, ड्रायव्हर्स असतील, हे असतील, सगळ्यांची सोय त्या ठिकाणी अनेक असे अनेक व्हायला पाहिजे अशी आमची भावना आहे की दहा पाच जर या ठिकाणी झाले तर लोकांना गैरसोयीला समोर जाणार नाही.
ड्रायव्हर्स असतील,
पुन्हा तुम्ही अजून एक प्रश्न मला विचारला नसला तरी मी सांगतो की हत्ती तलाव हत्ती तलाव जो आहे संस्थानकालीन तलाव, त्यावेळेला त्या तलावाचं देखील सुशोभीकरण करण्याचं काम आता आमदार साहेबांनी हाती घेतलेलं आहे.
बरोबर,
त्या ते देखील आता सुशोभीकरण करून त्याचं पाणी काढून त्या ठिकाणी नौका विहार असेल, बाकीचं लोकांना इथं आल्यानंतर आपण पर्यटनाची देखील सोय, म्हणजे इथं आल्यानंतर माणूस एक दोन दिवस थांबायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून एक आर्थिक विकास व्हायला पाहिजे या अक्कलकोट शहरवासियांचा, हे देखील त्यांची प्लेन भावना आहे आणि त्या भावनेला आपण कुठंतरी साथ द्यायला पाहिजे असं आमची एक भावना आहे.
पर्यटनाची दृष्टीने शहराचा
आणि हत्ती तलावापासून जर साधारणतः भीमनगरचा परिसर आहे, भीमनगर ओलांडून भक्तनिवास आहे, भक्तनिवास झाल्यानंतर कॉलेजचा परिसर आहे, या सगळ्या जर परिसरात वरून एक मोठाच मोठा एक दोन तीन किलोमीटरचा जर उड्डाण पूल झाला आणि त्या उड्डाण पुलाला जॉईंट केलं हे मैंदर्गी आणि गाणगापूर रोडला, तर सगळ्यांची सोय होईल. हे देखील हे देखील आम्ही भविष्यात प्रयत्नशील राहू.
सर्वांची वाहतूक कोंडी मिटेल.
त्यासाठी फार मोठं काम आहे, मोठं काम आहे, त्यासाठी आमदार साहेबांच्या मागे लागू किंवा शासनाच्या विविध प्रकार विविध विभागाचे मंत्री आपल्या ठिकाणी येतात, मुख्यमंत्री साहेब देखील वर्षातून दोन वेळा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी येतात, आशिष शेलार साहेब येतात, नीलमताई गोरे येतात, हे सगळे स्वामी भक्त आहेत.
स्वामी
अनेक म्हणजे मंत्री महिन्यातून दोन महिन्यातून चार महिन्यातून सहा महिन्यातून या ठिकाणी स्वामींचे आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात.
येत असतात
अनेक म्हणजे पदाधिकारी येतात, अनेक अधिकारी येतात. या माध्यमातून जर आमची सेवा कुठं लागली कामी तर हे आमचं भाग्य आम्ही समजतो इथे.
निश्चित. आणि तुम्ही अक्कलकोटचे नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, तर तुम्हाला असं कुठलं काम प्रामुख्याने आज
अतिशय योग्य असा प्रश्न आम्ही तुम्ही आम्हाला विचारलेला आहे. नगराध्यक्ष पदाचा कार्यकाल मला फार थोडा मिळाला, आणि त्यावेळेला कैलासवासी मोहम्मद शफी टीनवाला साहेब हे नगराध्यक्ष होते आणि ते थोडंसं आजारी ऑपरेशन वगैरे असल्यामुळं आणि पहिल्यांदा नगरपालिकेच्या इतिहासामध्ये असा चार्ज दिलेला आहे लोकांनी की कुणाला नगरपालिकेच्या मीटिंग पुरतं किंवा मी आजारी आठ दिवस चार दिवस वगैरे असं घ्या, म्हणजे हे तोंडी चार्ज झाला आणि इथल्या इथं झाला.
तात्पुरतं मीटिंग
पण मला प्रत्यक्षात कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन कलेक्टरची सही वगैरे करून आणि प्रत्यक्षात त्यांनी पदभार मला सोपवला आणि त्याचं संधीचं सोनं करण्याचं मला संधी त्यांनी दिली किंवा स्वामी समर्थांच्या कृपेने मला मिळाली.
सोपं दिली,
कारण मी अनेक वर्ष, आमचे वडील देखील या नगरपालिकेमध्ये वीस पंचवीस वर्ष होते, त्यांनी देखील उपनगराध्यक्ष झाले, शिक्षण मंडळ सभापती झाले. मी पण त्या दरम्यान एक दोन वेळा उपाध्यक्ष वगैरे झालो, पण नगराध्यक्ष आम्ही कधी म्हणजे हे हे केलं नव्हतं. पण त्या त्या माध्यमातून मी नगराध्यक्ष झालो आणि त्यावेळेला मला कायमची म्हणजे एक मनात खंत होती की बाबा आपलं जे स्मशानभूमी आहे सर्व समाजाच्या, म्हणजे दलित समाजाचे स्मशानभूमी असेल, या ठिकाणी बहुसंख्य असलेले लिंगायत समाजाची स्मशानभूमी असेल आणि हिंदू समाजाची स्मशानभूमी असेल आणि मुस्लिम समाजाचं कब्रस्तान असेल, ह्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी फार अडथळा होता.
मिळालं. सर्व समाजाने
म्हणजे अडथळा म्हणजे काटे झुडपे हे ते आणि रोड नव्हता मुख्य म्हणजे. रात्री बेरात्री जेव्हा प्रेत येत होते त्या वेळेला जाण्यासाठी कसरत करावी लागत होती, लाईटची व्यवस्था नव्हती, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती. त्या ठिकाणी म्हणजे आता आपण हिंदू समाजाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी बॅरिगेट नव्हती की प्रेत वगैरे ढासळत होते. तर पहिल्या सर्वप्रथम मी हे कामे केले की तेवढा झाला मला जो पिरियड मिळाला त्या पिरियडमध्ये पहिल्यांदा मी काय केलं, सगळीकडे सर्व स्मशानभूमीवर जर तुम्ही फिरून बघितला तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले रस्ते केले आणि हिंदू स्मशानभूमीमध्ये ते बॅरिगेट केले, वर छत वगैरे केलं.
रस्ते केलेले,
हे ते तुमच्या ह्याच्यामध्ये आपल्या लिंगायत स्मशानभूमीमध्ये सुद्धा बसण्यासाठी जागा लागते, ते बसण्यासाठी जागा केली, त्या ठिकाणचे रस्ते केले.
बरोबर.
पुन्हा दलित स्मशानभूमीमध्ये रस्ते केले, मुस्लिम कब्रस्तानमध्ये रस्ते केले. ही म्हणजे मला मनापासून समाधान देणारी एक गोष्ट झाली आणि ती नगराध्यक्ष पदाच्या कारकिर्दीमध्ये मी कालखंडामध्ये आता अजून एक थोडं या अनुषंगाने सांगतो की अक्कलकोट सोलापूर जो रस्ता झालेला आहे तो आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी केलेला आहे.
कामाचे आपल्याला
नितीनजी गडकरी साहेब हे स्वामी भक्त आहेत आणि त्यावेळेला त्यांनी मी त्यांना त्यांनी मला शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. शुभेच्छा म्हणण्यापेक्षा एक स्वामींच्या कार्यक्रमात मला बोलवलेलं होतं आणि माझ्या हस्ते तो कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्यांनी पहिल्यांदा मला शुभेच्छा देण्यासाठी सांगितलं.
स्वामींच्या कार्य
त्यावेळेला मी त्यावेळेला आवर्जून असा उल्लेख केला की अक्कलकोट आणि सोलापूर रस्ता आपल्या हातून झालाय, या माध्यमातून आपल्या हातून स्वामींची सेवा घडलेली आहे आणि यापुढे जाऊन तुम्ही अक्कलकोट ते गाणगापूर रस्ता पण केलेला आहे, त्या माध्यमातून तुमची दत्तात्रयांची देखील सेवा झालेली आहे आणि या माध्यमातून तीस टक्के हे आजूबाजूचं जे परिसरातील व्यापारी आहेत, छोटे व्यापारी आहेत, रिक्षावाले आहेत वगैरे, याचे अनेक जे त्यावर अवलंबित लोक आहेत त्यांचं तीस टक्के अर्थकारण सुद्धा वाढलेलं आहे.
सेवा व्यवसाय. बरोबर.
त्यामुळे लोकांचे येणं जाणं वाढलेलं आहे. आणि अधिक स्वरूपात अजून देखील बघा आपण आता देखील काल देखील पंतप्रधान साहेबांनी नाशिक आणि अक्कलकोट हा कॅरिडॉर सेपरेट अक्कलकोटचं नाव घेतलं. अभि अभिमानास्पद गोष्ट मी पहिला देखील सांगितलं आपल्याला की अक्कलकोट सारख्या ग्रामीण भागाचं नाव घेणं म्हणजे पंतप्रधानांच्या तोंडीमध्ये विकासाला चालना देण्याचं काम आहे.
चालना देण्याचं काम
आणि त्याच्या अगोदर चेन्नई सुरत एक्सप्रेसचं काम हे मोठ्या जोमाने चालू आहे या ठिकाणी. हे जर आलं तर लॉजिस्टिक होणार आहे या ठिकाणी, मोठं म्हणजे एक तळ होणार आहे या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी एवढं वाढेल या अक्कलकोटचं स्वरूप म्हणजे आपल्याला बदललेलं दिसेल की अक्कल सिटीमध्ये आल्यासारखं म्हणजे आता देखील आहे, पण याच्यापेक्षा डबल स्वरूपात हे चौबल स्वरूपात होईल.
बदललेलं दिसेल. नाही, निश्चित नुसत्या अक्कलकोटकरांचीच नाहीये तर सर्व देशभरातील सर्व स्वामी भक्तांची इच्छा आहे की अक्कलकोटचा विकास हा मोठ्या पद्धतीने झाला पाहिजे.
सर देशभरातील स्वामी भक्तांची एक इच्छा आहे. होय, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, मोठ्या प्रमाणात होईल. आणि आता ते होण्याचं एक होप्स आहेत आणि ते वाढलेलं आहे आणि नक्कीच स्वामी समर्थ आमच्याकडून करून घेतील. आपण अत्यंत चांगले प्रश्न मला विचारले, स्वामी भक्तांपर्यंत पोहोचण्याचे आम्हाला एक माध्यम उपलब्ध करून दिलं, त्या त्याबद्दल मी ह्या चॅनलचं आणि चॅनलचे आपण जे प्रमुख आहात प्रमोद मोरे साहेब आमचे स्नेह आहात, तर त्यांचं देखील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.